आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मालेगाव तालुक्यातील दाभाडी गावातील हरिकेश लॉन्स येथे दीपावलीच्या सुट्टीच्या पार्श्वभूमीवर एक आगळावेगळा भावनिक आणि उत्साहाने ओथंबलेला शाळेचा गेट टुगेदर रंगला. जुन्या शालेय आठवणींना उजाळा देण्यासाठी विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि शिक्षक मोठ्या उत्साहात एकत्र जमले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व सरस्वती पूजनाने झाली. मंद दिव्यांच्या प्रकाशात आणि सुरेल पार्श्वसंगीतात वातावरण भारावून गेले. प्रत्येकाने आपला परिचय देताना त्या जुन्या काळाच्या आठवणींना स्पर्श केला. खेळाचे मैदान, वर्गातील गमती जमती आणि शिक्षकांचे प्रेमळ राग या सगळ्यांनी उपस्थितांच्या डोळ्यात पाणी आणले. विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना ती शाळा, ते दिवस या आठवणींना शब्द दिले, तर शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीबद्दल अभिमानाने बोलताना सर्वांच्या हृदयाला स्पर्श केला. मनोरंजक खेळ, गाणी आणि विनोदी किस्स्यांनी वातावरण आणखी रंगतदार झाले. गाण्यांच्या तालावर सर्वजण एकत्र नाचले, हसले आणि पुन्हा एकदा शालेय दिवस जगल्याचा अनुभव घेतला. एकमेकांना दीपावलीच्या शुभेच्छा देताना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान झळकत होते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी एकच गोष्ट सांगितली, ही भेट कायमची लक्षात राहील. ही शाळा पुन्हा एकदा भरली पाहिजे. दाभाडीच्या या गेट टुगेदरने मैत्री, आठवणी आणि भावना यांचा सुंदर संगम घडवला आणि साऱ्यांच्या हृदयात एक सोन्याची आठवण कायमची कोरली गेली.
शंभर नंबरी सोनं तुला घ्यायचं, मंदिरी तुला भरोसा नाही का? सोन्याची माळ घे, सोनी तुला सोन्याची माळ घे, सोन्यापरी लेडीज घड्याळ घे, टेरिकाटची साडी घे तू गोल गोल, टेरिकाटची साडी घे तू गोल गोल. थांब होऊ दे सकाळ, थांब होऊ दे सकाळ, थांब होऊ दे सकाळ.